गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की marketing plan कशा पद्धतीने आपण इफेक्टिव्ह बनवू शकतो, पण आपला प्लॅन इफेक्टिव्ह बनला, आता या इफेक्टिव्ह प्लॅनला कशा पद्धतीने एक्झिक्यूट करायचं याच्याबद्दलच्या तीन स्टेप्स या पार्ट टू मध्ये डिस्कस करूया आणि आपल्या छोट्या व्यवसायाचा एक तगडा marketing plan प्लॅनिंग पासून execution पर्यंत आजच्या दिवशी सेट करूया. हाय, हॅलो, नमस्कार, मी Anish Sahasrabudhe तुमच्या सगळ्यांचं Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आता marketing plan बनला आपला, पण या marketing प्लॅनला जर का आपल्याला स्ट्रॅटेजी मध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला फॉलो करावी लागेल ती म्हणजे कंटेंट प्लॅनर किंवा contentstrategy बनवायची. मला आत्ता वाटतंय म्हणून मी काहीतरी एक जाहिरात केली आणि मग परत पुढच्या महिन्यात विचार करत बसलो की अरे आता या महिन्यात काय करू. आहा, सी एक लक्षात घ्या, आपल्या भारतीयांची सगळी जी इकॉनॉमी आहे, आपलं हे सगळं जे काही व्यवसायाचे चढ उतार आहेत ना, ते आपले सणवार, लग्न, पाऊस आणि इव्हेंच्युअली ज्या पद्धतीने शेतकऱ्याकडे पैसा येतो, शेतकऱ्यांकडे ज्या पद्धतीने ते सधन होतात, या सगळ्या हॅपनिंग्सवर आपल्या सगळ्यांचेच व्यवसाय प्लस मायनस होत असतात. त्यामुळे आपल्याला जर का माहिती आहे की जानेवारी महिन्यात संक्रांत आहे, सव्वीस जानेवारी आहे, फेब्रुवारी महिन्यात व्हॅलेंटाईन्स डे आहे, मार्च महिन्यात कदाचित गुढीपाडवा येईल, एप्रिल महिन्यात कदाचित नवीन फायनान्शियल इयर आहे, लोकांचे नवीन फायनान्शियल गोल्स आहेत, अशा पद्धतीनं वर्षभराचं एक कॅलेंडर आपल्याला माहिती असतं. त्या अनुषंगाने माझा प्रॉडक्ट, माझी सर्व्हिस तुम्हाला कशी फायद्याची ठरेल, आत्ता घेतल्याचे काय फायदे होतील, या सगळ्याची जर काही contentstrategy आपण बनवली. बरं, फक्त स्कीम सांगायचे आहेत का, डिस्काउंट सांगायचे आहेत का? आहा, तुमच्या अचिव्हमेंट सांगा, तुमच्या कस्टमरचे फीडबॅक सांगा, तुमच्या बिहाइंड the scenes वाल्या काही स्टोरीज सांगा. लोकांना आपल्याबद्दल काही ना काहीतरी वेगळं, चांगलं, प्रभावी सांगत राहणं आणि त्याच्यातनं लोकांसमोर आपली एक ब्रँड इमेज बिल्ड करत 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 इफेक्टिव्ह marketing करणं, याला म्हणतात contentstrategy. आता हे जर का तुम्हाला वाटत असेल की नाही हे मला थोडंसं मला नाही करता येणार, प्लीज आत्ताच्या आता याच्यातल्या एक्सपर्ट माणसाला गाठा. आणि तुम्हाला जर का असंच वाटत असेल ना की मीच सगळं करतो, तर लक्षात घ्या तुमच्या अधोगतीचा प्रवास या एका वाक्यापासून सुरू होतो. प्लीज कंटेंट स्ट्रॅटेजीमध्ये, marketing स्ट्रॅटेजीमध्ये जर का आजपर्यंत तुम्ही जे काही करताय त्याच्यातनं इफेक्ट आला नसेल तर आताच्या आता याच्यातल्या एक्सपर्टला भेटणं आणि स्वतःच्या व्यवसायाची एक स्ट्रॅटेजी, marketing स्ट्रॅटेजी बिल्ड करून घेणं ही आत्ता काळाची नितांत गरज आहे. आता ही सगळी स्ट्रॅटेजी बनली, आपला सगळा तो पहिल्या पार्टमध्ये सांगितल्यासारखा इफेक्टिव्ह marketing plan बनला. हे सगळं करत असताना आपण त्याचा परफॉर्मन्स ट्रॅक करतोय का?
आपल्याला दोनच गोष्टी ट्रॅक करायच्या. मी एवढे पैसे खर्च केले, त्या पैशाच्या अगेन्स्ट कुठल्या मीडियाच्या माध्यमातून मला किती एन्क्वायरी जनरेट झाल्या, किती फुटफॉल मिळाला आणि एका फुटफॉलची किती कॉस्ट आली, एका एन्क्वायरीची किती कॉस्ट आली. फॉर एक्झाम्पल, आपण जर का एक दहा हजार पॅम्पलेट्स वाटले, वाटायचा खर्च आला हजार रुपये, छापायचा खर्च आला पाच हजार रुपये, सहा हजार रुपये मी खर्च केले, त्या पॅम्पलेटला खाली एक परफोरेटेड कुपन दिलं आणि माझ्याकडे जर का शंभर कुपन्स पोचली, सहा हजार रुपयात शंभर कुपन्स घेऊन माझ्याकडे कस्टमर आले, म्हणजे मला एका कस्टमरचा फुटफॉल साठ रुपये पडला. हे जोपर्यंत आपण ट्रॅक करणार नाही, इव्हॅल्युएट करणार नाही, मेजर करणार नाही, तोपर्यंत पुढे काय करायचंय आणि आत्ता काय चुकतंय हे डिफाईन करणं कधीच आपल्याला जमणार नाही. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या गोष्टी आपल्याला पिरियडिकली करायच्या आहेत, कस्टमर्सना फीडबॅक कॉल करायचे आहेत marketing म्हणून, कस्टमर्सना नवीन प्रॉडक्ट स्कीम्स याबद्दल इन्फॉर्म करायचं, या सगळ्या गोष्टींना ऑटोमेट करून ठेवा. रोज उठून तुम्ही जर का स्टाफला सांगत बसला तर त्याच्यातच जास्त वेळ जाईल. त्यांना सांगा महिन्यात पाच हजार कस्टमर्सना फोन करायचे, दिवसात एकशे सत्तर कॉल्स व्हायला पाहिजेत. या एकशे सत्तर कॉल्स मधनं काय होतंय हे मला संध्याकाळी सांगत जा. It's an automated process. Marketing channels मध्ये तसं सांगेल की माझी एक हाफ पेज ऍडव्हर्टाइजमेंट पेपरमधनं येत राहणार, मी दर महिन्याला पाच हजार पॅम्पलेट्स वाटतच राहणार. भले दरवेळेसचा कंटेंट वेगळा असेल, भले दरवेळेसच्या स्कीम्स वेगळ्या असतील, भले दरवेळेसची स्ट्रॅटेजी वेगळी असेल, पण कन्सिस्टन्सी आणि ऑटोमेशन जोपर्यंत या प्रोसेसमध्ये येणार नाही तोपर्यंत लोकांसमोर त्याच फ्रिक्वेन्सीनी त्याच पद्धतीने आपण कधीच राहू शकणार नाही. आणि पर्यायानं लोक आपल्याला विसरतील आणि आपल्या कॉम्पिटिटरकडे जायला मागे पुढे बघणार. आशा करतोय की या पार्ट टू तुम्हाला आवडत असेल आणि आवडत असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरं का बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन एक व्हिडिओ आणि एक रील बघायला मिळत आहे आणि ज्याच्याने तुमची वैयक्तिक डेव्हलपमेंट तर होतीच आहे, तुमची व्यावसायिक पण डेव्हलपमेंट याच्यातनं होणार आहे. आता वेळ आहे आपला होमवर्क, दोन डूज आणि दोन डोंट जे आपल्याला उद्यापासून फॉलो करायचे, ही चर्चा करू. सो दोन गोष्टी ज्या फॉलो करायच्या आहेत त्या म्हणजे हे सगळं एक्झिक्यूट करण्यासाठी कॅलेंडरवर डॉक्युमेंटेशन सुरू करा आणि या सगळ्या गोष्टींना मेजर करण्यासाठी एक्सेलशी मैत्री करून घ्या. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत एक्सेल मध्ये तुम्ही टाकणार नाहीत आणि त्याचं ग्राफिकल आणि स्टॅटिस्टिकल रिप्रेझेंटेशन तुमच्या समोर नसेल तोपर्यंत हे सगळं केल्याचा उपयोग शून्य. कुठल्या दोन गोष्टी अवॉइड करायच्या आहेत, marketing प्लॅनला execution मध्ये जेव्हा आपण बघतोय, मेजर करतोय. फार जास्त कॉम्प्लिकेट करू नका. शंभर रुपये जेव्हा तुम्ही marketing खर्च करता त्याच्यातले चाळीस रुपये वेस्टच होतात. ही marketing ची प्लीज बेसिक त्याची स्टाईल आहे, त्याची नीड आहे किंवा marketing हे असंच हे ऍक्सेप्ट करा, ज्याच्यामुळे आपलं मन शांत राहील. तर मी एवढे पैसे खर्च केले, मला पुढे नाही होणारच नाही. कित्येक वेळेला मार्केट आपल्याला ऐकायला तयार नसतं, लोक एफ एम ऐकत असतात पण समजून घेत नसतात. अशा अनेक फॅक्टर्स आहेत, सगळं डीपली इथं सांगता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट जी अवॉइड करायची आहे ती म्हणजे सगळं स्वतः करत बसू नका. एक्सपर्ट शोधा, त्यातल्या तज्ञांचा सल्ला घ्या. तुम्ही तुमच्या कोर स्ट्रेंथवरच काम करा आणि कदाचित हे अख्खं काम कोणाला तरी आउटसोर्स करून टाका आणि त्यांना सांगा तुम्हाला मी फक्त रिझल्टवर पैसे देईन, सो that तुम्हाला अश्युअर्ड रिझल्ट मिळेल. एक होमवर्क जो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्कस करतो, या व्हिडिओमध्ये सांगेन, ते म्हणजे पुढच्या महिन्यासाठी marketing प्लॅन, स्ट्रॅटेजी, त्याचं स्केड्यूल, त्याचे मीडिया चॅनल्स, हा सगळा प्लॅन डॉक्युमेंट करून कॅलेंडरवर लिहा आणि कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. संपूर्ण marketing प्लॅन स्ट्रॅटेजी याच्याबद्दल काही जरी डाऊट्स असतील, काही जरी डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला निश्चित आवडेल. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर.